सिंधुरत्न समृद्ध योजनेचे सदस्य माननीय किरणजी सामंत साहेब यांचा आज अ, sindhudurg दौरा आहे, आज आणि उद्या. तर त्यासाठी आज आम्ही बैठक घेतलेली होती अ, युवा सेनेची कार्यकारिणी जाहीर करण्यासाठी. अजून नियुक्ती, नवीन पदं ज्यांना आम्ही देऊ शकतो त्याबद्दल आज मीटिंग आणि चर्चा आमची या ठिकाणी झालेली आहे. तर आता ते साडेचारला भैया शेठ अ, आज kudalमध्ये येणार आहेत. अ, विविध कार्यक्रम त्यांच्या हस्ते काही उद्घाटन देखील होणार आहे. त्यानंतर अ, कुणकेश्वरला आज जत्रा आहे, त्यानिमित्ताने त्यांच्या हस्ते पूजा देखील होणार आहे. बाकीचं बोलून.
हा बोल. कट करतो की? आजच अ, युवासेना जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आणि इतर सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आज युवासेनेची कार्यकारिणी बैठक आज इथं अ, पार पडली. त्याचप्रमाणे अनेक नेत्यांचे दौरे या sindhudurg जिल्ह्यात येथील दोन दिवसात आखलेले आहेत. अ, त्याचाच एक भाग म्हणून आज सायंकाळी अ, कॅप्टन आमदार अभिजित अडसूळ यांचा दौरा देखील, शिवसेनेचे राष्ट्रीय सचिव जे आहेत त्यांचा दौरा देखील आज अ, kudal येथे येणार आहे. तेथे सर्व युवा सैनिक अ, आणि सर्वच शिवसेना व युवा सेनेचे पदाधिकारी मिळून त्यांचं स्वागत करून आम्ही अ, निश्चितच त्यांच्याकडून जे काही मार्गदर्शन करता येईल आणि संघटना वाढीसाठी जे काही काम करता येईल त्याचं आम्ही त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ आणि निश्चितच सर्व मिळून येत्या येणाऱ्या कालावधीत युवा सेनेची वाढ करू आणि भक्कम युवा सेनेची बांधणी करून जे काही आम्हाला शक्य येईल ते पक्ष वाढण्यासाठी आम्ही काम करू. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.